नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना माहितीच आहे की आत्ता स्वामींचा प्रकट दिवस होऊन गेला. तर ज्या ज्या काही लोकांना श्री स्वामी समर्थ यांची सेवा करायला जमलं नाही किंवा 21 दिवसाची सेवा किंवा 7 दिवसाची, 11 दिवसाची, सगळ्यात शेवट म्हणजे प्रकट दिनाच्या दिवशी कोणतीच सेवा जमली नसेल त्यांच्यासाठी अजून एक संधी घेऊन आले आहे. तर ती म्हणजे की आत्ता 6 मेला श्री स्वामी समर्थ यांची पुण्यतिथी आहे. तर त्या पुण्यतिथीनिमित्त तुम्हाला जर 21 दिवसाची सेवा करायची असेल तर तुम्ही 16 एप्रिलपासून ते 6 मेपर्यंत श्री स्वामी समर्थ यांची कोणतीही सेवा करू शकता. ह्या दिवसात जी कोणती पण सेवा कराल तुम्ही त्याचे फळ नक्की मिळते. तर मग कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर मग सगळ्यात अगोदर तुम्हाला जर शक्य होत असेल तर 21 दिवस पूजा मांडायची आहे. जर जमत असेल तुम्हाला तर पूजा मांडायची, जर नाही नसेल जमत तर पूजा मांडायची गरज नाही. तर मग काय करायचे, श्री स्वामी चरित्र सारामृत हे पोथी तर सगळ्यांना माहितीच आहे. जे नवीन सेवेकरी असतील त्यांना माहिती नसेल तर त्यांनी मग ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवन तुम्हाला पुस्तक, तर तुम्हाला बघायला भेटेल. तर मग काय करायचे, सगळ्यात अगोदर श्री स्वामी चरित्र सारामृत जी पोथी आहे त्या पोथीचा दररोज एक अध्याय वाचन करायचं आहे. त्यासाठी नियम अटी जास्त काहीच नाही. दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर दररोज एक अध्याय वाचन करायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ यांची आरती करायची आहे. आणि जे घरात तुम्ही जेवण बनवलं असेल ते नैवेद्य म्हणून स्वामींना दाखवायचं आहे. आणि मग त्यानंतर ही पहिली सेवा झाली. आणि मग दुसरी सेवा कोणती करायची आहे तर श्री स्वामी समर्थ यांचा श्री स्वामी समर्थ या नामाचा 108 तुमच्याकडे जपमाळ असेल तर एक जपमाळ करायची आहे. आणि जर तुम्हाला शक्यच होत असेल तर तुम्ही दररोज 11 माळी जप पण करू शकता, म्हणजे सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. आणि जर तुम्हाला संकल्प करून जप करायचा असेल तर मग त्याबद्दल मग वेगळी माहिती मी वेगळ्या व्हिडिओत सांगेन. आणि जर मग तुम्हाला एक वेळा जमत नसेल तर तुम्ही मग तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही मग मनातल्या मनात पण जप करू शकता. असं नाही की देवापुढेच बसून जप केला पाहिजे. तुम्ही घरात इतर कोणती कामं करत असाल तरी पण तुम्ही जप करू शकता. आणि जर तुम्ही प्रवास करत असाल तर त्यावेळेस पण तुम्ही जप करू शकता.
ही झाली दुसरी सेवा. आणि मग तिसरी सेवा कोणती करायची आहे तर तारक मंत्र. तारक मंत्र तर बऱ्याच जणांना माहिती आहे की तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं, याबद्दल पण या अगोदर व्हिडिओ अपलोड केले आहेत चॅनलवर. माहिती नसेल तुम्हाला तर तुम्ही बघू शकता. तरी पण सांगते की देवपूजा झाल्यानंतर तुमचं दररोज एक अध्याय वाचन करून झाल्यानंतर आणि श्री स्वामी समर्थ यांचा जप करून झाल्यानंतर तारक मंत्र म्हणायचं आहे. तारक मंत्र जर तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही मग एखादं झेरॉक्स काढून तारक मंत्राचं जोपर्यंत तुम्हाला पाठ होत नाही तोपर्यंत तुम्ही मग ते बघून म्हणायचं आहे. म्हणजे थोड्या दिवसाचंच पाठ होईल, जास्त अवघड नाही. नवीन नवीन मग अवघड वाटेल तुम्हाला. एकदा पाठ झाल्यानंतर मग तुम्हाला बघून म्हणायची पण आवश्यकता नाही. तर दररोज तुम्हाला मग तारक मंत्र पण जपमाळेसारखंच आहे. 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा असेल तर तुम्ही म्हणू शकता. कारण ह्या ज्या सेवा 21 दिवसात ज्या ज्या कोणत्या पण सेवा तुम्ही मनोभावे करसाल त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं. त्यामुळे मग ज्यांना प्रकट दिनाच्या वेळेस काही सेवा जमल्या नसतील त्यांनी मग ह्या 21 दिवसात जर शक्य होत असेल तर 21 दिवसात करू शकता. तर मग ही झाली तिसरी सेवा. आणि आता बऱ्याच जणांना असं वाटेल की यासाठी नियम वगैरे काय आहेत का, काय खाण्याच्या अटी वगैरे असतील तर. तसं तर ह्या ज्या तुम्ही सेवा करसाल ह्या सेवेसाठी नियम वगैरे अटी नाही. तुम्ही जर संकल्प करून करणार असेल तर तरीसुद्धा नियम जास्त काहीच नाही. एवढाच नियम आहे की तुम्ही वाचन करायच्या अगोदर घरात नॉनव्हेज वगैरे बनवू नका. जर तुम्ही पूजा मांडणार असेल तर शक्यतो बनवूच नका नॉनव्हेज. आणि जर पूजा मांडली नसेल तर हरकत नाही. तसं ज्यावेळेस तुम्ही संकल्प करून स्वामी सेवेला लागाल त्यावेळेस मग घरात नॉनव्हेज होणारच नाही याची शक्यता असू शकते. कारण ज्यावेळेस आपण स्वामी सेवेला लागतो त्यावेळेस आपल्या घरात सगळ्या चांगल्याच गोष्टी घडतात, आपल्या मनाविरुद्ध काही घडत नाही. त्यामुळं मग तुम्हाला जर मग पण तुम्ही स्वतः खाऊ शकत नाही, जर घरातल्यांना खायचं असेल तर बनवून देऊ शकता, पण स्वामींची सेवा करायच्या करून झाल्यानंतर दिवसभर मग जर तुम्ही सकाळी स्वामींची सेवा केली तर दुपारनंतर तुम्ही बनवून देऊ शकता घरातल्यांना. हे झाला पहिला नियम. आणि आता मग बऱ्याच जणांचं काय होईल की गावी वगैरे जातील, सुट्ट्या लागल्या त्यामुळं मग त्यावेळेस मग आम्ही कसं करायचं असा बऱ्याच जणांना प्रश्न पडेल. जर मग तुम्हाला गावी वगैरे जायचं असेल तर मग त्यावेळेस तुम्ही एकतर 21 दिवसाची सेवा करू नका. म्हणजे कसं, ज्या सेवा तुम्ही कराल त्यावेळेस तुम्ही स्वतःच्या घरी असलं पाहिजे, तरच त्या सेवा पूर्ण होतात आणि मगच त्याचं फळ मिळतं. एखादा दिवस ठीक आहे, एखादा दिवस गेला तर तो अध्याय तुम्ही दुसऱ्या दिवशी वाचन करू शकता. तीच सेवा तारक मंत्र म्हणा किंवा जपमाळ म्हणा, तेच तुम्ही दुसऱ्या दिवशी 2 वेळा केलात तरी हरकत नाही. पण 3 दिवस 4 दिवस असं जर करणार असाल तर मग 21 दिवसाची सेवा होऊ शकत नाही. मग त्यासाठी तुम्ही एक तर 7 दिवसाची सेवा करा किंवा 11 दिवसाची करा. किंवा श्री स्वामी समर्थ यांची पुण्यतिथी आहे 6 मेला, मग त्या दिवशी केलात तरी हरकत नाही. पण जास्त दिवस गावी जायचं असेल तर मग 21 दिवसाची सेवा दुसऱ्यांच्या घरी जाऊन करू नका. तर मग हा झाला दुसरा नियम. आणि मग तिसरा नियम, तर बऱ्याच जणांचं काय होतं, 21 दिवसाची सेवा चालू केली आणि मग मध्येच जर अडचण आली तर तुम्हाला पोथी वगैरे वाचता येत नाही, पण तुम्ही तारक मंत्र आणि जपमाळ करू शकता. म्हणजे जपमाळ न घेता मनातल्या मनात जप करू शकता तुम्ही. आणि मग तारक मंत्र पण तुम्ही म्हणू शकता. त्यासाठी असं नाही की तुम्ही देवापुढेच बसलं पाहिजे, पण तुम्ही जे काही करता ते तुम्ही किती मनोभावे करता हे स्वामी बघतात आपल्या भक्तांचं. आणि मग जेवढं तुम्ही मनोभावे कराल तेवढ्या लवकर स्वामी तुम्हाला फळ देतात, तुमच्या इच्छा पूर्ण करतात. तर स्वामी सेवेला लागलात किंवा स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत ज्या काही तुम्हाला सेवा शक्य होत असतील तेवढ्या तुम्ही स्वामींच्या सेवा करा. स्वामी तुम्हाला कायम सुखी ठेवतील, कायम तुमच्यासोबत राहतील. आणि मग स्वामी तुम्हाला एकटं कधीच सोडणार नाहीत. ते म्हणतात ना, स्वामी म्हणतात की तू माझ्यासाठी एक पाऊल चालत ये, मी तुझ्यासाठी 100 पावलं चालून येईन. हे जे स्वामींचं वाक्य आहे ना, ऐकूनच हे वाक्य सगळ्या अडचणी दूर झाल्यासारख्या वाटतात. त्यामुळं जेवढ्या लवकर तुम्हाला स्वामी सेवा करायला जमेल तेवढ्या लवकर तुम्ही स्वामी सेवा करा. आणि जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी प्रकट दिनाला जमलं नसेल तर आत्ता स्वामींची सेवा करा. तुम्हाला तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. आणि मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.